सिद्धार्थ क्रीडा मंडळ फ्रेझरपुरा अमरावतीद्वारा आयोजित विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून राज्यस्तरीय फुटबॉल चषक सामन्याचे आयोजन 4 डिसेंबर 2022 पर्यंत आयोजित करण्यात येत आहे. तसेच कुमारी पल्लवी देवीदास चिंचखेडे हिने IAS परीक्षेमध्ये पास झाल्याबद्दल मंडळाकडून यावेळी सत्कार करण्यात येणार आहे. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन ही चिराई असो, या दिवसाच्या निमित्ताने 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय भव्य दिव्य फुटबॉल सामन्याचे आम्ही आयोजन केलेले आहोत. सिद्धार्थ क्रीडा मंडळचे क्रीडांगण फ्रेजरपुरा या ठिकाणी आणि ही टुर्नामेंट संपूर्ण राज्यातल्या नावाजलेले संघ, नावाजलेले अमरावती शहरातले संघ त्या फुटबॉल चषक सामन्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहे. विजेता आणि उपविजेता संघाला आम्ही स्पेशली ट्रॉफी तर देऊ आणि प्राईज पण देऊ, पण त्यांना भारतीय संविधान संपूर्ण जेवढेही क्लब येतील त्या ठिकाणी आम्ही भारतीय संविधान आम्ही त्यांना अर्पण करणार आहोत, म्हणजे भारतीय संविधान त्यांना देणार आहोत आम्ही.